तर बहुतेक जाळी झाली आहेत बांधून आणि तो टाकडे टाकूक गेलो यश. बहुतेक टाक तावडूचो पहिला. अरे काय मेला तुम्ही आंघोळच नाही, खरोखर नाही आंघोळ करून येलास का?
गुटाळू गुटाळू गुटाळू
पाण्यात तरी न्हावा तो चिक चिखल बिकल लावा आणि न्हावा गुटाळू. त्यांका ना काहीतरी माराई दिसले टोकली खया
काळू तकडे खाता.
खया ही बघ थांब ना, ही बघा मित्रांनो माराई. नमस्कार मित्रांनो, तर आज ना कुर्ल्यां गेला झाळ्यारा. तर पाच जण गेलेत पुढे आणि बाकी आम्ही पाटण्या पाठी होतोय. ते बेळात कुर्ली दिसली होती, ती बघी होते काढू पण पळाली. मी परवा ते रोज इलय पुण्यासून आणि पुण्यासून येऊन दोन दिवस झाले आणि आज लगेच इलाव कुर्ल्या. बाकीचे चलतात पुढे. तर चला डायरेक्ट तुमका थंय जाऊन दाखवतोय. हे बघा ते दोघ जण हे झाळी घेऊन हत, ह्याच्या जाळी हत, तो झाबळी घेऊन हा. आणि दोघ जण गेलेलेच पुढे आणि एक जण काय घरीच गेलो आमचो, काय इलोच नाही. तर हे बघा बाकीचे. आणि अजून काय पाणी काय इला नाही भरती या.
बापचा खाल्ला ना रांडेच्या.
रांडेच्या माका काय माहिती, इथले पाणी इला आणि तुम्ही काय मासलं तुमका तकडे पाठी जाऊ सांगा होते.
तकडे म्हणजे हा पाणी भरणारच ना तकडे.
तो लगेच लगेच जमा वळीये.
गाडी देऊ पण लावू नको.
अरे झाबळी की हे
काही जमाव तकडे.
झाबळी आण.
ते बदा तरी जमाव चार फोडून दे बघ.
काय मी फोडून देव? मग मी कशाक जमा होते, मी फोडणार हो. मग त्यांका सांग जमा हो, मी उगाच तरी भरले चिखलात हा. आणि अजून पाणी पण नाही इला वरती पाज्यात इला.
काही बाईने त्या बाटक्यान तरी ते सावळे.
दुकानाच्या बिकाना खाली इलो.
ये बिटके तू वळये जमाव बाईने पाणी भरला.
चला डायरेक्ट वळये फोडूक घेऊया, जमावूया ह्या वळये आणि फोडूक घेऊया. चालू करा.
नावी इलोलो हा. भैया बांधित किती
बांधित की बघू नको,
पाणी इला म्हणून
थांब जरा पाय धुतो.
आंघोळ पण केले झाला
मला नाही करू.
माहित नाही ना तू.
टाकाय ते चल लगेच लगेच घे.
दही टाकू ना पुढे.
हां
मी यशांडाचे तकडे वाट्याक लाव.
तर बहुतेक जाळी झाली आहेत बांधून आणि तो टाकडे टाकूक गेलो यश, बहुतेक टाकला ना त्यांनी. आता पाठी येताकडे काय सगळी नाही टाकला ना होत. अरे आकडे चार पाच टाकला ना होत आकडे, आणि हय होत पाच सहा होत.
भात झाली.
बाद झाले ना वळी.
बस ते ठेवून दे वरती.
काय जाय बदल
मी येऊ? जा जाळी घेऊन जा तकडे चार पाच
दोन जाळी हवी.
दोन टाक. मोठा
तो म्हणता आम्ही थंयच राहतोय नाही येतोय हो जाता त्याच्या वांगडा ना.
ह्या नको ह्या हैदा नको नेऊ. ह्या नको. यापुढे टाकूया ना परत.
अरे मास्टर घेऊन जा.
ठीक आहे.
हा निला ना जा. आणि पाणी पण जाम फास्ट भरता बहुतेक. ह्या बघा किती आणि आकडे आकडे ना आकडे दोन तीन टाकला, थैया का हैया का आणि हैया का आणि हैया, म्हणजे चार झाली.
ती भिकार तुका निवडून देऊ काय होत होतं? आम्ही निवडलेली फक्त नेणार. तिकडे टाकूया तिकडे पुढे.
हा त्या पाय त्या बारक्या पायात टाक जा. त्यांनी जाळी ओढूक सुरुवात केला ना. काय हा रे त्या आवड बघ काय गावता काय काय खाला ना की आहे ना. बांध मास्टू बांध. आवा रे केवढा हा बघ. या वडचं लाचचा ते तकडली वट्टी तकडे पण वडूक सुरुवात केला ना त्यांनी.
काय टाकू का विचारे या कुठे टाक तो बघ खंय टाकता.
हे जरा बोलला सगळे धोंड्यात अडकात उतरवता लागत. मित्रांनो अजून पण काय नाही, अजून जास्त काय पाणी चालला नाही वर कांदळ असून ना. तर ह्यांका ना पहिली कुर्ली भेटली या, तर बघूया केवढी आहे ती. का आला तुझा काय हा लहान. तर पुन्हा एक दुसरी भेटलेली आहे कुर्ली. आणि वळ्यांच्या मास्टर दिले पाय. इथं काय टाकतो केवढी या, केवढी बारकी या, दाखव बघू.
थांब आधी तिकडे.
झाबळी झाबळी कशा का हान बाबा रे.
राहत्या भितर इथेच टाक.
काठी गेला आणि ती वांग्याची मोडली.
अरे हय कशाक टाकतो वाटेर, तर ठेवून दे वर, नंतर का टाकू गोयत. केवढी दाखव, पहिली दाखव. हे मित्रांनो ना ही दुसरी कुर्ली बारकी हा.
थांब.
पहिली खाया
मास्टू बांधलं,
मानताय थांब, कुर्ली दाखवतो दुसरी
बांध लवकर.
ही मोठी आहे रे. दोन भेटले, सुरुवात झाली.
कुर्ल्यांची.
त्या साईडचे नरटे,
फारच काय म्हणत नाही या.
हा हा हो.
त्या साईडचे नरटे.
आणि पावसाचं काय वातावरण नाही, एकदम बेना केला ना तर पाऊस काय कधी येते त्याचं काय सांगता येणार नाही. काय बरोबर ना? धर पुन्हाच भेटली दुसऱ्या फेरी एक.
झाडात मध्ये टाकलं.
साईने एक काढला ना थंय पुढे. आणि हो बघ केवढं चिखल घेऊन इलो तो. भेटली की ए विघ्न्या भेटली केवढी या?
नाहीतर पाहतो.
आणि हे साईने एक काढलेली आहे बारकी.
हवे ए वरस, ये वरस
ही बघा. हा काय मारय की कुर्ली? कुर्ली
माराय पण ना.
हा न मग
धर, मी तकडे काय येतो.
आई अर्ध्या रे धोंडे आहेत रे, भीती वाटत. साई दी साई घे.
तू आधी धर कुर्ली. तू बस व्हिडिओ करला.
आणि पाणी बघ किती भरला, बहुतेक भरला.
नाबी गोटे नाबी गोटे बाय बिटाई नाबी
पडूक नाही म्हणून मग टाकले.
दाखव केवढी आहे.
साडेसात किलोची
साडेसात किलोची कुर्ली म्हणता युवा.
ही बघ.
मोठी आहे रे. आणि ही म्हाराई भेटली. आता पावसाळ्यात ना पाऊस चालू आलो ना की असले सुका असला ना पाणी की असले धुपतात म्हारय आणि असे टॉक काढलेले दिसतात असे मरणाचे भेटतात. तर अजून हो अर्धी कोती तरी भेटतात, पण फिरवता लागतं असं या कांदळासून ना पुरा असं फिरवता लागतं तरच भेटतात.
जवळ जवळ कोथळी भर तरी आणता. काय चालू चाललं तू कशा दिला
धर.
लागलं
हा चार चार कुर्ले झाले.
तो काढून दे व्हिडिओ.
केला
आता की लावणे वडू.
अरे कुणी आई टाकलं साड्या
काला अडकवला. अरे मी नाही टाकलं, हो बघ मी वळलंय पण नाही अजून सुरुवात.
वळलंय पण नाही मी
वळला काढा जावा.
कोण तर हिने बादान वळला ना.
मी
<laughs> अरे मेलास मारा आता जा जा ए उतार ये नाता ना जा साई साई जा ना. अरे ना इला इला आता ह्या काढ.
उडावलं की यार.
पुढे टाक.
ह्या काढायचा का?
खायचा ह्या काढ, मी नाही
बिटके चड्डी वर करणी चल
ते काढ, चप्पल वाहून जाते ते बघ.
म्हणून जाताय लवकर लावड्या. चले बिटके मास्टर की दोन
आता घ्या आपण.
जवळीला कुर्लिया कुर्लिया. अरे बाबा माझ्या. मगाशी एक भेटली साईक थंय बारकीशी साडेसात किलोची. झाळी गेली नाहीत ना? हत ना?
ते बारक्या झाडात दोन भेटले त्यांच्या साईडच्या या.
भूक पण लागत दिलेली, आडवो पडो झालेला. मला तू तू तरी जेवून इलो, आम्ही चायच्या ह्याच्या राव.
जावा कोणतो
कुर्ले पण भेटत नाहीत पटापट. काही मीटिंग का गेले का काय कोणास ठाऊक. तर बांध
रोज बांध घेऊया आणि जाऊया आता.
खय घरी
किती वाजले?
मधले आता पावणे एक.
पावणे एक.
हम्म.
महिष्मती
आता पुन्हाच घेतला, सुरुवात केला दुसरी वडूक.
अरे गुटाळू पाणीचा पहिला
अरे ता वडूचो पहिला. अरे काय मेलं तुम्ही आंघोळच नाही, खरोखर नाही आंघोळ करून येलास.
गुटाळू गुटाळू गुटाळू.
त्या पाण्यात तरी न्हावा तो चिक चिखल बिकल लावा आणि न्हावा. गुटाळू ख खय जाऊचा, घरी जाऊचा नाही हा. ह्यो म्हणता गुटाळू म्हणता घरी जाऊया. त्या मला सुवण टाक. हो हो बघा ह्यो हेरशी ना कुर्ल्यांका योग धावता आणि आता आळसपणा करता ह्यो. झाळी पण नाही सुवण टाकी. मला तसं करतास की कुर्ल्यांका येत असते. आता अडकला, आता जा.
बाबा मगाच अडकलेला असा.
मागाच नाही तू काढलंच नाही तू मगाशी हो. काय नाही
लाकडे या झाडातून काढत नाही.
तुम्ही आंघोळच नाही करून येलास तर तुमका भेटती कशी? तकडे तरी काढतात तरी ते दोघ जण कुर्ली हो.
अरे मोठा मग
मोठी आहे मागासपेक्षा. हा हिरवी हा साडेसात किलोची आहे की खया रे मोठी आहे रे. मित्रांनो ही बघ मोठी आहे जरा साईज मागासच्या पेक्षा. सोड धडा काढ.
मित्रांनो थांब ये.
कुर्ली होती शारे.
काय कुर्ली का?
बारकी होती एवढी.
ही बघा मित्रांनो कुर्ली, ती म्हणजे ही दगडातली आहे कुर्ली.
मला बारकी कुर्ली होती शा.
आणि हिनी ना एक कुर्ली घालवला थंय. ही मोडर. आणि हे दोघ जण इले होत, त्याच्या खिशात काहीतरी म्हारय होत आणि कुर्ली होत.
अरे उंच पाण्यातच मज्जा.
आणि त्याका पाणी बघा किती होत. आणि हिनी बहुतेक घालून झाडी होत थंयसुली. आणि ह्या जाळा मागाशी अडकलेला होता थंयसुला काढलंय. अरे काय माहिती, चल लगेच गुट्टाळ पेवत ये.
होय, मी अडवून कशा कोय कोण?
आ काय रांडेच्या नु शर्टा खावा.
सकाळपासून मी सांगू न पारस जाऊचा
विचार पारसा.
मग ठरवलंय.
पारसाच्या घरी गेला ना तेव्हापासून सांगू न.
उभं किती भेटले
बा जोल पारसा विचारून कधी सांगलंय?
कधी?
कोणाक कुर्ले वे?
तुझ्या अगोदर सांगलंय मी.
कधी तर सकाळी सकाळी पारसून सांगला ना कधी?
म्हारय किती एक
सकाळी सकाळी सांगून झालं माझ्या आधी.
हा, तिच्या अगोदर.
दोन हा बा कुर्ली
माझ्या अगोदर आधी गेला होता माझ्याकडे.
हो.
तीन
दोन
किती जेवणात
सात.
सात कुर्ले होत आणि पाच म्हारय होत.
तुझ्या तुमच्या येऊच्या अगोदर.
काय
पारस.
आमच्याकडे?
हा, तुझे तुमच्या येऊच्या अगोदर.
तुम्ही भांडू नको, तुमका दोघांक नाहीच मिळणार, नेणार
एक एक तरी दी,
<laughs> ही पाहिली
मीच.
एक एक तरी दी.
लटाकी.
का?
तू आता पुन्हा माझ्याकडे दी मोबाईल. जा ही वड जाच झाबे झाबे ते ठेवून ये ती. मित्रांनो आकडे टाकला हो, पाणी चालला तसं कांदळाचा. ठेवूया झाबे झाबे ठेवू सावळे. अरे जा ती वट वड जा तरी तू.
कोण वाटत
मग तू जा, मागाशी धाव होतो वडूक.
सांगितलं माझा.
काय नाही
इकडे येऊ नको तुम्ही रे. बांगवली पाणी वाटत नाही.
पाणी ना. हम्म काय नाही केव्हा दाखव. तुम्हाला कॉल झाला लिहिली आज
दिसतात तरी त्याच्या.
खाया दी ही बघ कॉल झाला लिहिली खाली टाक.
हं.
ही बघ होय त्यांका ना काहीतरी म्हाराई दिसली टॉक काढलेली खाया
काळू तकडे खाता.
खाया. ही बघ थांब ना, ही बघ मित्रांनो म्हाराई.
अशी टॉक काढलेली म्हणजे आता पावसात धुपतात ते, पाणी सुकी असली की ही बघ केवढी आहे.
बघ एक.
खया अजून एक हा
हा पुढे ती बघ.
ती बघ एक मित्रांनो थंय या दगडाला की म्हणजे बहुतेक धुपलेत मारय.
पण आमचो काळो धुपत नाही.
ती बघ एक, ही बघ एक. तर मित्रांनो तीन भेटले एका जागेर.
हा.
ही बघा मित्र, शिरडा शिरडा लागल्या रे बाबा माझ्या. ही बघा मित्रांनो, होय ही बघा
हम्म. धर बऱ्या तू हे घेतलं ना तू.
म्हणजे तीन भेटले. शिरड्यात गेले पुरू घुसलोय लागले मित्रांनो. तीन भेटले मोठे दंदन होऊन. मरून जा माझा तोंडाक झाला तुमका नाही आता मारय.
ह्यो बघ गोरो माझे पाटला.
तीन भेटले, धुवून दाखवते तुमका. हय पण एका एका ठिकाणी ना तीन भेटले मारय. असे जर म्हारे शोधला ना मारणाची भेटती. अजून तेवढेसे धुपले नाही, ते काय काय धुपलेले ते दिसत.
तुला भूक लागलेली आहे काय रे? चल पारस रांडेच्या ये बरोबर चल.
भूक लागली काय रे?
रांडे भूक लागली.
हे बघा मित्रांनो, तिघांची एकच साईज आहे. तो ह्यो अजून ना थंय स्वतःचा किती काढलं? हम्म
खजेरो राहणे तुला नाही भितर दिसले असते.
गज्जेरो झाले ते पाच आणि तीन मारय, आठ मारय झाले. चला डायरेक्ट घरी जाऊया, लास्ट फेरी बघूया. आणि कुर्ले दाखव रे किती भेटले. मध्ये धर सोड,
धर.
बरं पाणी हवा
त्याच्या टाकलास नाही.
धर पिशवी धर.
ठेव माका हवा.
माका हवा.
हे पुशवी धर,
माका हवा पियो.
झाडी टाकून दे. किती होत? अरे त्या मास्टू पण नाही घालणार त्या झाडाचा.
पिशवी पिशवी चांगल्या माणसाचं सोडत नाही.
हे बघ मित्रांनो, काय खिशात भरी दहा मारे असती, दहा आणि सात कुर्ले होत.
पिशव्यात बरी तो बघ.
ते ते ठेव.
त्याच्या धर आई झवाडे आपलं
त्याला डायरेक्ट चार झाडी आहेत ती काढूया आणि घरी जाऊया.
चपलान मारी.
<laughs> एवढे नागडे चालले हो.
वडे
अरे वडाही मेला, चला डायरेक्ट जाऊया घरी. मेला उगाच तरी टाइम होता.
मग मगाशी काढले होते.
वाजले पण बघ किती, मी वाट पण धर.
ए सगळे का झाले पारस वडीत पोर तुला सांग.
अरे का आला? अरे तुम्ही आता यावा, उद्या यावा पुन्हाच, तुमका दाखवतोय.
आई नी रांडेच्या आहे.
झाबरी तुझी आई जवळ आहे, झाबरी रवत नाही.
बघा यांच्यात अजिबात ना गाळी आहे तोंडा त्याच्या.
ओढू लाग, ओढू लाग, म्हणजे काय घेऊन चल, मी ओढतोय.
हम्म, मी वाटतंय जावड.
हा, तू का?
चला डायरेक्ट घरी जाऊया. झाला सगळ्यांनी तिथे ते दोघ जण गेले झाळी शोधू, या काहीतरी झाडा हरवला. आणि कुर्ले भेटले होत दहा ना रे, आणि म्हाराय दहा म्हणजे तोंडकाचं झालं दोघांचा.
आरसाचा
हो माझा आता बघ दी मग माका कुर्ले.
घेऊन जा.
अरे बा- हा
उद्या.
हा रे. तर मित्रांनो ना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.